आपल्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय आहे की पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे. आपल्या जुगलबंदी कीर्तनाचा विषय काय आहे? सर्वांनी बोला, पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? कोणता विषय आहे? अरे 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 अरे, काय आवाज आला रे. बरं, दुपारपासून जेवण चालू आहे ना हो. भाऊ, काय कमी केलं आपण जेवायला? काहीच नाही, तरी आवाज नाही. काय विषय आहे? हा, आता कसं पूर्वीचा काळ चांगला होता की आत्ताचा काळ चांगला आहे? आणि आपले म्हणणे आहे, आपले बर का, आपले, हा, आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता. आपले म्हणणे काय आहे? पूर्वीचाच काळ चांगला होता, असे आपले म्हणणे आहे. आणि हे आपण उदाहरणानिशी प्रमाणासहित पटवून देऊ की पूर्वीचाच काळ चांगला होता. विठाला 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 विठाला
रामकृष्ण हरी. सर्वांनी रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आत्ताच आपल्या माऊली महाराजांनी सांगितले की पूर्वीचा काळ चांगला होता. हे महाराज जसं काय पूर्वीचा काळ बघायला पूर्वीच होते. आत्ता आत्ता पंचवीस तीस वर्ष झाले जन्माला आले आणि निघाले पूर्वीचा काळ सांगायला. पूर्वीचा काळ कसा होता हे इतिहास पुराणावरून आपल्याला कळतोच, परंतु आत्ताचा काळ आपण प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो, आपण स्वतः अनुभवतो. आपल्या प्रत्यक्ष पाहण्यावरून, आपल्या स्वतःच्या अनुभवावरून आपले असे म्हणणे आहे की आत्ताचाच काळ चांगला आहे, आत्ताचाच काळ फार चांगला आहे. आणि हेही आपण उदाहरणानिशी प्रमाणासहित पटवून देऊ की आत्ताचाच काळ चांगला आहे. कोणता काळ चांगला आहे? कोणता काळ चांगला आहे? आत्ताचाच काळ चांगला आहे. आता पूर्वीचा काळ कसा चांगला होता ते या महाराजांनी पटवून द्या. आणि पटवून देत असताना अभंगही सोडवावं. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला. रामकृष्ण हरी.
सर्वांनी एकदा रामकृष्ण हरी म्हणा. बघा, अहो मी सर्वांना रामकृष्ण हरी म्हणा म्हणालो तर सर्वजण रामकृष्ण हरी म्हटले, पण हे महाराज रामकृष्ण हरी म्हटले का? पाहिलं ना सर्वांनी. आणि हे जर रामकृष्ण हरी म्हणाले असते, भाऊ पूर्वीच्या काळी बैलांना मुस्क बांधायचे, मुस्क, बरोबर ना? पूर्वीच्या काळी, मी आताच सांगतच नाही काही, पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी बैलांना मुस्क बांधायचे. मला तरी वाटतं ते बैल इथं तिथं तोंड घालतात म्हणून ते मुस्क होतं. आता हेही महाराज रामकृष्ण हरी म्हटले, याचा अर्थ हे यांना इथं तिथं तोंड घालायची सवय असेल म्हणून यांच्या तोंडाला मुस्क असावं, म्हणून हे रामकृष्ण हरी म्हटले नाही. मुस्क नसतं तर रामकृष्ण हरी म्हटले असते की नाही? पण म्हटले का? विठाला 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 विठाला. हो बरं, असू द्या. महाराजांनी सांगितलं की आत्ताचा काळ चांगला आहे. निळोबारायांनी या अभंगातून पूर्वीच्याही काळाचे वर्णन केलेले आहे आणि आत्ताच्याही काळाचे वर्णन केले आहे आणि भविष्याचेही वर्णन केलेले आहे. निळोबारायांनी प्रामुख्याने या अभंगातून दहा अवतारांचे वर्णन केलेले आहे. देवाचे मुख्य अवतार आहेत दहा, तसे देवाचे अनंत अवतार आहेत. अनंत अवतार घेसे भक्ता कारणे. अहो या देवाने अनंत अवतार घेतले, परंतु निळोबाराय या अभंगातून मुख्य दहा अवतार सांगतात. लक्ष देऊन ऐका. मच्छ कच्छ वराह झाला, खुजाही शोभला विक्राळ. मच्छ अवतार, कच्छ अवतार, वराह अवतार आणि खुजा म्हणजे वामन आणि विक्राळ म्हणजे नरसिंह अवतार. किती अवतार झाले? किती अवतार झाले? पाच अवतार. प्रामुख्याने निळोबाराय प्रथम चरणातून ह्या पाच अवतारांचं वर्णन करतात. दुसऱ्या चरणातून निळोबाराय सांगतात की देवाला आपले भक्त अत्यंत प्रिय आहेत, त्या भक्तासाठी देव काहीही करायला तयार आहे. भक्त अत्यंत प्रिय आहे. भक्त प्रिय प्रियोत्तम सदा अविश्राम दासाविसी. तिसऱ्या चरणातून निळोबाराय तीन मुख्य अवतारांचे वर्णन करतात. फरशधारी धनुर्धर स्वरूप सुंदर गोपवेशी. आता फरशधारी कोणाचा अवतार आहे? परशुराम अवतार, बरोबर, परशुराम अवतार. धनुर्धारी राम अवतार आणि गोपवेशी.
कृष्ण अवतार. प्रामुख्याने तीन अवतारांचे वर्णन निळोबाराय तिसऱ्या चरणातून करतात. आता पहिल्या चरणात केले पाच अवतारांचे वर्णन आणि तिसऱ्या चरणातून केले तीन अवतारांचे वर्णन. पाच आणि तीन किती झाले? सर्वांनी बोला, पाच आणि तीन आठ अवतार. मी तुम्हाला मुख्य अवतार किती सांगितले? मुख्य अवतार दहा अवतार. आता दहातून आठ वजा केले, खाली किती राहिले? दोन अवतार. हे निळोबाराय शेवटच्या चरणात सांगतात. निळा म्हणे बौद्ध कलंकी धरी नेटकी रूपे ऐसी. असा एकंदरीत या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठाला विठाला. हो, असा निळोबारायांनी एकंदरीत दहा अवतारांचे वर्णन या अभंगातून केलेले आहे. निळोबाराय या अभंगातून पूर्वीच्या काळाचं वर्णन करतात आणि आपला विषय तोच आहे, पूर्वीचाच काळ चांगला होता. बघा, सहज विचार करा, चार पाच म्हातारे एकत्र बसले तर त्यांची सहज कुजबूज झाली तर सहज बोलतात, काय आताच काय खरं नाही राम भाऊ, पूर्वीचाच काळ चांगला होता, पूर्वी मान मर्यादा होती, शब्द पाळणारे लोक होते, आता तसं काही नाही भाऊ, आहे की नाही? म्हणून पूर्वीचाच काळ चांगला होता, सहज बोलतात माणसं. आणि पूर्वीचाच काळ चांगला होता कारण की पूर्वीच्या काळी मान मर्यादा होती, आज ती मान मर्यादा राहिली नाही, आज मान मर्यादाच राहिली नाही. पूर्वीच्या काळी मान मर्यादा होती. पूर्वीच्या काळी महिलांच्या डोक्यावर पदर असायचा आणि त्या कधीच पडू देत नव्हत्या, बरोबर की नाही? नाही, आता नका घेऊ तुम्ही पटापटा, मी तुमचं सांगतच नाही, मी आत्ताच काहीच सांगत नाही, मी हे पूर्वीच सांगतोय. पडून देत होत्या का? नाही. आणि आता अहो महाराज, आत्ताच काही खरं नाही हो. विठाला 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 विठाला. हो, म्हणून आपले म्हणणे आहे की पूर्वीचाच काळ चांगला होता. कोणता काळ चांगला होता? पूर्वीचा काळ चांगला होता. हो, विठाला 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 विठाला.